नमस्कार, मी संजीवनी अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण पितृपक्षामध्ये केली जाणारी तांदळाची खीर अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ती बघूया. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. ह्या खिरीसाठी बासमती तांदूळ, इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ घ्यायचा. तो जो सुवासिक असतो त्यामुळे खिरीला पण छान मस्त असा सुगंध येतो. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. तो स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून एक अर्धा तास मी फक्त हा भिजत ठेवलेला आहे. अर्धा तास झाल्यानंतर फक्त एक पाच मिनटं हे मी तांदूळ निथळत ठेवले होते चाळणीमध्ये. आणि नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त तांदूळ घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त पल्स मोडवर एक ते दोन वेळा फक्त आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. हे खूप बारीक नाही करायचे, पेस्ट नाही करून घ्यायची आहे त्याची. आता एका कढईमध्ये मी तीन ते चार टेबलस्पून इथे साजूक तूप घेतलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये मी थोडे चारोळे, बदामाचे काप आणि काजूचे काप घालून घेणार आहे. एक दोन ते तीन मिनटं फक्त हे ड्रायफ्रूट्स मी साजूक तुपामध्ये परतून घेणार आहे. फक्त थोडासा कलर चेंज झाला की आपण हे ड्रायफ्रूट्स आता काढून घेऊया. ड्रायफ्रूट्सचे कलर आपले चेंज झालेले आहेत. आपण आता हे ड्रायफ्रूट्स काढून घेऊया. काजू, बदाम आणि चारोळे तुपामध्ये छान परतून घेतले की ह्याचा खिरीमध्ये क्रंच खूप छान लागतो. आपण आता हे काजू आणि बदाम काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी एक दोन ते तीन टेबलस्पून साजूक तूप अजून वाढवलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये जे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत ते आपण तुपावर छान आता एक दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहोत. तांदूळ हे तुपामध्ये छान परतले की ते छान सुटसुटीत होतात आणि खिरीमध्ये त्याचा स्वाद खूप छान लागतो. एक दोन तीन मिनटं फक्त आपण हे परतून घेणार आहोत. तांदळाचा कलर चेंज नाही करून घ्यायचे. आपले तांदूळ आता इथे छान परतून घेतलेले आहेत. एकसारखे आपण हलवत राहणार आहोत. बघा, छान तांदूळ आपले आता सुटसुटीत झालेले आहेत.
आता इथे मी एक वाटी बारीक नारळाचा चव घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे, तो आपण आता ह्यामध्ये घालून घेऊया. नारळाचा चव आणि तांदूळ एक दोन मिनटं फक्त आपण हे परतून घेणार आहोत. तांदळाच्या खिरीमध्ये नारळाचा चव घातला की त्याचे छान टेक्स्चर येतं, क्रीमी असं टेक्स्चर येतं छानपैकी. पण तो भाजून घेताना खूप छान असा भाजून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण दीड लिटर दूध घालून घेतलेलं आहे. दूध हे कोमट असावं, खूप थंड नसावं. हे मी साईसकट घालून घेतलेलं आहे. ही खीर जवळजवळ पाच ते सहा लोकांसाठी आरामात पुरते. दूध घातल्यानंतर आपण एकसारखं ह्याला ढवळत राहणार आहोत, नाहीतर हे तांदूळ आहे त्यामुळे हे खाली लागले जाण्याची शक्यता असते, त्यामुळे एकसारखं आपण ह्याला हलवून घेणार आहोत. तांदळाच्या खिरीला आता उकळी आलेली आहे. ह्यामध्ये आता साखर घालून घेणार आहे. एक वाटी साखर मी घातलेली आहे, अजून अर्धी वाटी, टोटल दीड वाटी इथे साखर मी घातली आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. दहा ते बारा केसरच्या काड्या एक दोन ते तीन टेबलस्पूनमध्ये मी हे एक अर्धा तास भिजत ठेवले होते, ते घालून घेतले आहेत. केसर घातल्याने कलर आणि स्वाद दोन्हीही छान येतो खिरीला. ड्रायफ्रूट्स आपण जे तुपामध्ये परतून घेतलेले आहोत ते सुद्धा आपण घालून घेणार आहोत. सुरुवातीपासून आत्तापर्यंत दहा ते पंधरा मिनटं आपले खीर करण्यासाठी एवढा वेळ लागलेला आहे. अजूनही आपली खीर पातळ आहे. अजून एक दहा ते पंधरा मिनटं मी हे गॅसवर ठेवणार आहे. मंद आचेवर ही खीर मी करत आहे. खिरीला एक छान उकळी अजून आलेली आहे. अजून एक पाच मिनटं मी ही खीर ठेवणार आहे. आपण आता बघूया तांदूळ छान शिजला आहे का दुधामध्ये. तांदूळ आपला छान शिजला आहे. मी आता गॅस बंद करत आहे, कारण ही खीर आत्ता जरी एवढी पातळ दिसत असली तरी ती जसजशी गार होती तशी ती घट्ट व्हायला सुरुवात होते. शेवटी आपण इथे आता वेलची पूड घालून घेणार आहोत. ही खीर तयार होण्यासाठी बरोबर तीस ते पस्तीस मिनटं मला लागलेले आहेत. आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया ही खीर.
ह्या प्रमाणामध्ये ही खीर जवळजवळ पाच ते सहा लोकांना आरामात पुरते. आपली खीर आता छान तयार झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल खीर आपली खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही जर माझे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.